क्रिकेट खेळणाऱ्या प्रत्येक खेळाडूला सचिन तेंडुलकरसारखं मास्टर ब्लास्टर व्हायचंय. पण सचिन काही एका दिवसात मास्टर झालेला नाही. त्यासाठी त्यानं दिवसरात्र कठोर परिश्रम केले आहेत. आज सचिन कोट्यवधी रुपयांच्या महागड्या गाड्यांमधून फिरतो. पण काळ होता जेव्हा तो सुद्धा तुमच्या आमच्यासारखाच बसने प्रवास करायचा. तीच आठवण आज पुन्हा एकदा सचिननं उजागर केली आहे. तो क्रिकेट खेळण्यासाठी दररोज बांद्रा ते शिवाजी पार्क बसने प्रवास करायचा. त्याच 315 नंबरच्या बसमध्ये आज सचिन पुन्हा एकदा जाऊन बसला. या बसमध्ये बसून तो आपल्या बालपणीच्या आठवणी सांगत आहे. सचिन म्हणाला, आज खूप वर्षानंतर 315 नंबरची बस पाहिली आणि ही बस पाहताच मला माझं बालपण आठवलं. मी दररोज बांद्रा कलानगर ते दादर शिवाजी पार्क याच बसनं प्रवास करायचो. कधी एकदा बस पकडतोय आणि क्रिकेट खेळतोय असं मला व्हायचं. आणि संध्याकाळी क्रिकेट खेळून घरी जाताना शेवटच्या सीटवर बसून खिडकीतून येणाऱ्या थंडगार वाऱ्याचा आनंद घ्यायचो. सचिनचा हा व्हिडिओ 3 कोटीपेक्षा अधिक नेटकऱ्यांनी पाहिला असून अनेकांनी सचिनचं कौतुक केलं आहे. शिवाय जी मंडळी 315 नंबरच्या बसनं रोज प्रवास करतात त्यांनी आपले अनुभव सांगितले आहे. असो, तुम्हाला हा मास्टरचा प्रवास कसा वाटला? तुम्ही देखील आपल्या मजेशीर प्रतिक्रिया पाठवा.
बहुत सालों के बाद 315 बस का नंबर देखा है, क्योंकि 315 बांद्रा कलानगर से शिवाजी पार्क जाता है। बहुत एक्साइटमेंट रहती थी कब मैं शिवाजी पार्क पहुंच रहा हूँ और प्रैक्टिस करने जा रहा हूँ। और सारा दिन प्रैक्टिस करने के बाद, मैच खेलने के बाद बहुत थकते थे, तो शाम को वापस बांद्रा घर जाते हुए यही होप करता था कि मेरी फेवरेट सीट, ये लास्ट सीट खाली रहे, क्योंकि इधर बैठ के बहुत मज़ा आता था। ऐसे सर रखे और फिर सो गए ठंडी हवा खाते हुए। कई बार बस स्टॉप भी मिस हो जाता था, मगर अच्छा लगता था।